yawal नगरपरिषद मधील कंत्राटी सफाई कामगार व चतुर्थ श्रेणी कामगार यांच्या वतीने अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेकडून मुख्याधिकारी तसेच yawal पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की किमान वेतननुसार कर्मचाऱ्यांना संबंधित मक्तेदार हा पगार देत नाही, स्वच्छतेचे विविध साहित्य देखील देत नाही, वेळेवर पगार होत नाही. या मागण्या मान्य व्हाव्या म्हणून ते सोमवारी काम बंद आंदोलन करत आहे. तर मागणी मान्य न झाल्यास मंगळवार दिनांक 10 february पासून नगरपरिषद कार्यालयासमोर ते आमरण उपोषणाला बसणार आहे, असा इशारा त्यांनी दिला आहे. सदर निवेदन सोमवारी देण्यात आले.
खबर, खुश खबर, खुश खबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे 1000 रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये 1 february पासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास 1000च्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. yawal येथील पोलीस ठाणे तसेच मुख्याधिकारी नगर परिषद yawal यांच्याकडे अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीने सोमवारी निवेदन देण्यात आले व सोमवारपासून त्यांनी काम बंद आंदोलन देखील सुरू केले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की नगर परिषदमध्ये सफाई व स्वच्छताचे काम गेल्या 4-5 वर्षापासून कर्मचारी करीत आहे. टेंडर पद्धतीने हे काम दिशा कंपनी पुणे यांना मिळाले आहे. या कंपनीच्या मालकाकडून सफाई कामगारांना किमान वेतननुसार पगार दिला जात नाही. या संदर्भात वेळोवेळी संबंधिताशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तक्रारी केल्या, मात्र त्यांच्याकडून खोटे आश्वासन व उडवा उडवीचे उत्तरं देण्यात आली. त्याचप्रमाणे सदर दिशा कंपनीकडून सफाई कामगारांना स्वच्छतेच्या कामी व उपयोगी पडणारे साहित्य देखील दिले जात नाही. नादुरुस्त झालेले वाहन दुरुस्त केले जात नाही. अनेक अडचणी निर्माण होतात. नियमित महिन्याला त्यांना पगार देखील मिळत नाही. म्हणून त्यांनी किमान वेतन जे सरकारने मान्यता दिली आहे ते वेतन आपल्याला मिळावं अशी त्यांची मागणी आहे. वारंवार तक्रारी केल्यामुळे मक्तेदार कंपनीकडून कामगारांना कामावरून देखील काढून टाकण्याची धमकी दिली जाते. तेव्हा स्वच्छता कामगारांनी आता काम बंद आंदोलन पुकारले आहे आणि मंगळवार 10 फेब्रुवारीपासून ते नगर परिषद समोर आमरण उपोषणाला बसणार आहे. सदर निवेदन देते प्रसंगी नारायण खंडारे, ऋषिकेश गजरे, विक्की गजरे, प्रांजल आढाळे, विशाल रल, जयेश रल, राहुल जावा, अजय हंसकर, लतेश बारसेसह मोठ्या संख्येत कर्मचारी उपस्थित होते. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी sakali 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
अखिल महाराष्ट्र सफाई व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना yawal, राज्य उपाध्यक्ष तानसिंगजी बिवाल साहेब. प्रत: मान्य श्री मुख्य अधिकारी सो yawal नगरपरिषद yawal. विषय: किमान वेतननुसार पगार मिळण्याबाबत बेमुदत उपोषण. अर्जदार: सर्व कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी, yawal नगरपरिषद. महोदय, वरील विषयास अनुसरून आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी yawal नगरपरिषद साफसफाई अस्वच्छतेचे काम 4 ते 5 वर्षापासून करीत आहोत.
yawal नगरपरिषद यांनी टेंडर पद्धतीने दिशा कंपनी पुणे यांना दिले आहे. तरी या कंपनीकडून किंवा मालकाकडून आम्हाला किमान वेतननुसार पगार दिला जात नाही. या संदर्भात आम्ही त्यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून खोटे आश्वासन व उडवाउडवीचे उत्तरे दिले जातात. आज पाहावे तर <clears throat> 3 ते 4 वर्षात त्यांनी कुठलेही भेटून आम्हाला सुद्धा आमच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत. शासनाच्या नियमानुसार व परिपत्रकानुसार आम्हाला किमान वेतन व महिन्याच्या 4 सुट्ट्या तसेच कामावर लागणारे साधन वेळेवर पुरवले जात नाही. तसेच कुठल्याही वाहनांचे दुरुस्तीचे काम केले जात नाही. आम्हाला आमच्या दवाखाने किंवा इतर गरजेच्या वेळेस कुठल्याही ॲडव्हान्स रक्कम दिली जात नाही. आमच्या पगारातून दिल्यास आमचे पैसे लगेच कपात करून घेतात. दर महिन्याला पगार जो दिला जातो तो 20 ते 25 दिवस उशिरा दिला जातो. आमच्या किमान वेतनाच्या संदर्भात माननीय श्री तानसिंगजी बिवाल साहेब यांच्यामार्फत 22/12/2025 रोजी माननीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेब, कार्यालय जळगाव यांच्याकडे अर्ज दाखल केला असून त्याप्रती yawal नगरपरिषद मुख्याधिकारी साहेब यांना दिलेले आहेत. पण आज रोजी आमच्या अर्जाची कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. उलट कंपनीच्या सुपरवायझरकडून आम्हाला कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या व उद्धट भाषा वापरली जातात व नाहक त्रास दिला जातो. तरी आम्ही या संदर्भात आज दिनांक 9/2/2026 पासून बेमुदत काम बंद करून दिनांक 10/2/2026 पासून yawal नगरपरिषद कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत. याची दखल संबंधित अधिकारी व ठेकेदार यांनी घ्यावी ही नम्र विनंती. आमच्या मागण्या: किमान वेतननुसार पगार मिळावा, महिन्याच्या 4 सुट्ट्या कामगारांना मिळाव्यात, PFची रक्कम किमान वेतननुसार मिळावी, कामावर लागणारे साहित्य वेळेवर मिळावे, वाहनांचे कामही करून मिळावे, बंद केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात यावे, ठेकेदाराच्या सुपरवायझरकडून नाहक धमक्या त्रास बंद व्हावा, महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पगार व्हावा. या आमच्या सर्व मागण्या असून मुख्य अधिकारी साहेब यांनी दखल घ्यावी ही नम्र विनंती. आपला विश्वासू सर्व.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.